नमस्कार म्हणजे विषय वेगळा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. मी राजेश परब. तर म्हणजे कोकणात फिरायला जायचं म्हटलं ना की लोकांच्या डोळ्यासमोर फक्त एकच असतं, ते म्हणजे malvan, देवबाग आणि तारकर्ली. या व्यतिरिक्तही कोकणात कुठे फिरता येतं आणि फिरायला जायचं याचा लोक विचार नाही करत. पण या व्यतिरिक्तही आपण कोकणात कुठे फिरू शकतो, तर चला आज मी तुम्हाला दाखवतो या व्यतिरिक्त आपण कुठे जायचं ते. ते जायचं तर देवगडमध्ये. आणि देवगडमध्ये काय पाहायचं, तिथली छान छान मंदिरं आणि निळाक्षार समुद्रकिनारा. तर मंडळी आता आपण आलो आहोत देवगडमध्ये. देवगडमधल्या आचरे या गावी, जिथलं सुप्रसिद्ध असं मंदिर आहे श्रीदेव रामेश्वर यांचं. छान सुबक असं बांधकाम आहे, दगडी दीपमाळ आहे, भव्य असं प्रवेशद्वार आहे आणि प्रवेशद्वाराच्या शेजारीच गणरायाची मूर्ती विराजमान आहे. खरोखरच मनमोहक असं दृश्य आहे. म्हणजे मंदिरात गेल्यानंतर जी प्रसन्नता वाटायला हवी ना, ती प्रसन्नता त्या मंदिरात गेल्यानंतर मिळते. एकदा नक्की अनुभव घ्या. आचऱ्यामध्ये या देवगडमध्ये श्रीदेव रामेश्वराचं दर्शन घेऊन आणि मंदिरात 5 मिनटं स्तब्ध बसा, ओम नमः शिवायचं जप करा, मनाला खरोखर शांतता मिळते. द्वारावर 2 द्वारपाल आहेत आणि हे देव रामेश्वर मंदिराच्या आत पुजारी, गाभाऱ्यात कोणालाही परवानगी नसते कोकणातल्या मंदिरामध्ये. तुम्ही पाहू शकता हा मंदिराच्या आजूबाजूचा परिसर किती स्वच्छ आहे. म्हणजे खास करून मला जे आवडलं ते म्हणजे या मंदिराच्या परिसरामध्ये त्यांनी ग्रामस्थांसाठी वाचनालय म्हणा, पतपेढी म्हणा किंवा इतर त्यांच्या सुखसुविधांचं भक्तनिवास म्हणा याची सोय त्यांनी करून ठेवली. तर म्हणजे आम्ही आचऱ्यातून निघालो ते मुणगे या गावासाठी. मुणगे या गावातली प्रसिद्ध देवी भगवतीचं दर्शन घेण्यासाठी हे आचऱ्याचं ब्रिज आहे आणि हे आहे देवी भगवती मंदिराचं प्रवेशद्वार.
छान असं सुबक रंगसंगती. मुळात इथल्या कोकणातल्या मंदिरामध्ये स्वच्छतेला खूप प्राधान्य दिलेलं आहे आणि काही निर्बंध देखील असतात. प्रत्येकजण गाभाऱ्यामध्ये प्रवेश करू शकत नाही, गाभाऱ्यामध्ये कॅमेरा अलाउड नाही. खरोखरच अजून एक मंदिरांमध्ये कोकणात अजून एक नियम कडक केला पाहिजे, तो म्हणजे पूर्ण वस्त्र घालूनच मंदिरात तुम्हाला प्रवेश दिला जाईल अशा पाट्या लावल्या पाहिजे. हे खूप गरजेचं आहे, कारण की अर्धवट कपड्यामुळे मंदिराचं पावित्र्य कुठेतरी भंग होण्याचं दाट शक्यता असते, होऊ शकतं. छान मंदिर आहे, इथे वार्षिक उत्सव होतात. आणि इथून पुढे आम्ही निघालो ते देवगडमधील प्रसिद्ध असं तीर्थक्षेत्र कुणकेश्वर, श्रीदेव शंकराचं हे ठिकाण आहे. समुद्राच्या काठावर वसलेलं हे टुमदार असं आकर्षक मंदिर, खूप दुरून दिसतं हे मंदिर. आणि शिवरात्रीला इथे प्रचंड गर्दी असते, म्हणजे लांबच लांब रांगा लागतात, म्हणजे 2-2 4-4 तास दर्शनासाठी वेळ जातो. इतकं प्रसिद्ध हे मंदिर आहे. तर या इकडे कसं यायचं कसं ते मी सर्व गोष्टी सांगतो. आता इथून पुढे आपण आणखी पुढच्या प्रवासाला जाणार आहोत, इथला समुद्र पाहणार आहोत. पण हे पास मंदिरातून आतून बाहेरून कसं मंदिर आहे ते. तर म्हणजे इथे येण्यासाठी ना तुम्हाला मुंबईवरनं किंवा कुठल्याही ठिकाणावरनं जर येत असाल तर तुम्हाला रेल्वेचा पर्याय खूप छान आहे. ट्रेनने kankavli ला किंवा वैभववाडीला उतरा, तिथून गाडीची अरेंजमेंट करा प्रायव्हेट वगैरे, किंवा kankavli ला उतरला तर ST स्टँडवरनं देवगडसाठी जाणाऱ्या ST buses असतात, किंवा प्रायव्हेट वाहन जर केलं तर प्रायव्हेट वाहनचं 3000 रुपये घेतात 150 किलोमीटरसाठी. तरी सर्व ठिकाणी ते फिरवतात, पूर्ण निसर्ग दाखवतात, तुम्हाला माहिती देतात. इथे गेल्यावर राहण्याची सुद्धा व्यवस्था असते. हे पहा, हे मंदिरामध्ये खास मला जे आकर्षण आवडलं ते म्हणजे मंदिराच्या आतल्या गाभाऱ्याची जी बाहेरची भिंत होती, जी दरवाजाची कमान, त्याच्यावरती विष्णूंची मूर्ती होती आणि विष्णूंच्या मूर्तीच्या बाजूला दशावतार कोरलेले होते दगडाच्या खांबामध्ये. आणि त्याच्या बाहेरच्या गाभाऱ्याचे जे दरवाजा होता त्याच्यावरती अष्टविनायकाच्या मूर्त्या होत्या दगडात कोरलेल्या. म्हणजे हे खास बघण्यासारखी गोष्ट आहे गेल्यानंतर. आणि नंतर पुढे कुणकेश्वरांचं दर्शन घडतं.
तिथून पुढे निघालो मंडळी ते पवनचक्की हा स्पॉट पाहण्यासाठी. पण जाताना बघा हा रस्ता आणि खाली असलेला समुद्र. किती स्वच्छ आहे बघा वाळू. इथे जास्त पर्यटक नसतात, कारण की लोकांना माहितीच नाही ना इकडे जायला पाहिजे. पण अतिशय सुंदर, म्हणजे मनाला मोहून टाकणारं असं हे खूप डोंगरावरती उंचावरती हे गार्डन आहे. पवनचक्की आहेत, पवनचक्क्याचं गार्डन आहे, दाखवतो तुम्हाला पुढे. आणि याच्यामध्ये इथे तुम्हाला 2-3 ॲडव्हेंचर स्पोर्ट्स आहेत. ते म्हणजे आकाशात झुलणारा झोपाळा आणि झिप लाईन, म्हणजे तारेवरनं खाली लटकत जायचं. ते इथे 2 स्पोर्ट्स आहेत, ते तुम्ही त्याचा एन्जॉय घेऊ शकता. कारण की हे पुऱ्या इतर जी ठिकाणं आहेत तुम्ही कोकणात फिरता तिथे हे नाही मिळणार तुम्हाला बघायला आणि याचा अनुभव घेता येणार नाही. बाकीच्या ठिकाणी तुम्ही स्कुबा डायव्हिंग करू शकता किंवा बोट रायडिंग करू शकता, इथे नाही. इथे हे तुम्हाला वेगळेपण आहे खास, यासाठी तरी तुम्ही इकडे नक्की या. छान गार्डन आहे, पवनचक्की आहेत. अशा तुम्ही आकाश झुल्यावर खरोखर हा आकाशात बांधल्यासारखाच वाटतो हा. बघा त्या ताई कशा झोपाळ्यावर झुला घेत आहेत. आणि असं झिप लाईनचा सुद्धा तुम्ही आनंद घेऊ शकता. मस्त पूर्ण आकाशातून विमानात बसल्यासारखं वाटतं, छान एकदम. जवळजवळ 1-1.5 किलोमीटरपर्यंत ही झिप लाईन आहे, ज्याच्यावर तुम्ही लटकत जाऊ शकता. हे वेगळे 2 स्पोर्ट्स म्हणा किंवा ॲडव्हेंचर्स आहेत हे दोन, हे तुम्ही याचा इथेच देवगडमध्येच आनंद घेऊ शकता.
आणि हे आहे देवगडचं मच्छी मार्केट, जिथे ताजी मच्छी मिळते. ही सारी ताजी मच्छी आहे, ज्या आता बोटी आल्या त्यातून हा माल उतरवत आहेत. आता आम्ही तिथे गेलो, आम्ही छान सुरमई प्रॉन्स घेतले तिथून आणि अतिशय खूप स्वस्त मिळते तिथे. आणि स्वस्तापेक्षा ताजं मिळते ह्याला खूप महत्त्व आहे, ताजं. कारण की आपल्याला मुंबईमध्ये शक्यतो बर्फातलीच मच्छी मिळते. ताज्या मच्छीसाठी पण आपल्याला कुठेतरी मालाड किंवा ह्याला जावं लागतं, अलिबाग वगैरे अशा ठिकाणी ताजी मिळेल मुंबईच्या जवळपास. पण हे इथे गेल्यावर या मच्छीचा आस्वाद नक्की घ्या तुम्ही. ताजी मच्छी एकदम इतकी टेस्टी लागते ताजी मच्छी. ताजी मच्छी आणि बर्फातली मच्छी याच्यात खूप फरक असतो. तशा रीतीने आपण devgad फिरलो, इथे कसं जायचं ते देखील सांगितलं तुम्हाला. तर म्हणजे हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि तुमच्याच या शेअर आणि कमेंट्समुळे मला प्रेरणा मिळेल असेच नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. तर पुढचं पर्यटन स्थळ कोकणातलं कुठलं असेल तर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघा. धन्यवाद, भेटू पुन्हा.